फाउंडेशन सामाजिक संस्था यांचे सर्व पदाधिकारी, कैलास पवार सर, तुमची संपूर्ण टीम, सर्व फॅकल्टी मेंबर्स, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आपली परिस्थिती आजची किती खडतर आहे, आजची परिस्थिती किती कठीण आहे याचा विचार न करता किती कठीण परिश्रम आणि मेहनत तुम्ही करू शकता हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. मी एवढंच सांगेन की आपली जर का परिश्रम करण्याची आपली तयारी असेल तर कोणतंही लक्ष आणि कोणतंही ध्येय आपल्याकरता अवघड नसणार आहे. मला खात्री आहे, येत्या काळामध्ये आपण सर्वजण काही ना काहीतरी प्रशासनामध्ये असतील किंवा आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये असतील, चांगलं यश मिळवाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण ज्या भागातून आलेलो आहात, ज्या भागातून आलो, ज्या परिस्थितीतून आलो, परिस्थितीनं आपल्यावर अन्याय केला, समाजानं आपल्यावर अन्याय केला, याचा कोणताही विचार न करता फक्त आणि फक्त परिश्रम आणि ध्येय, चिकाटी हे सोबत ठेवून आपण चालायचं आहे. आमच्यासारखी काही लोक आहेत किंवा पवार सरांसारखी आपले फॅकल्टी मेंबर्स आहेत जे सदैव तुमच्या सोबत आहेत. आम्ही सुद्धा पोलीस दल म्हणून, पोलिसाचा घटक म्हणून किंवा वैयक्तिक म्हणून सदैव आपल्या सोबत आहोत. कोणतीही अडचण आली तरी आमच्याकडे आपण खुल्या मनानं यावं. निश्चितच आम्ही आपल्या मदतीकरता तत्पर आहोत. आमचं ते किंबहुना कर्तव्य आहे. या भावनेतून आम्ही ती आपल्याला सहकार्य करू. आपल्या सर्वांना मी भावी आयुष्यासाठी आणि आपल्या चांगल्या भरभराटीसाठी शुभेच्छा देतो. भूमी फाउंडेशन यांचं जे कार्य आहे, हे कार्यसुद्धा वृद्धिंगत होत जावं आणि त्यांच्याही कार्याला मी सलाम करतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.